श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आता प्रत्येकाच्या घराला उंबरठा हा असतोच. आपण उंबरठ्याचं लेपन करत असतो, हळदीचं लेपन उंबरठ्यावरती करत असतो. मग अमावस्या असेल किंवा पौर्णिमा असेल किंवा एखादी विशिष्ट तिथी असेल त्या दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन नक्की करत असतो. तर यामागचं कारण काय आहे, तसेच उंबरठ्याचं लेपन का करावं आणि कसं करावं याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. घरात श्री लक्ष्मी नांदावी, ती बाहेर जाऊ नये, तिला घरात थांबवून ठेवता यावी म्हणून उंबरठा बांधला जातो. तिन्ही सांजेला लक्ष्मी घरी येते, तिचे उंबरठ्यावर स्वागत करून तिला घरात ये म्हणून प्रार्थना केली जाते. उंबरठ्याला महत्त्व एवढे की पूर्वी घराघरातून रोज सकाळी त्याची पूजा होत असे. अंगणाबरोबर उंबरठ्याशी रांगोळीची दोन बोटं काढली जात असे. तिन्ही सांजेला उंबरठ्यापाशी दिवा लावला जात असे. नव्या नवरीच्या पायगुणाने घरात धन धान्य समृद्धी घेऊन यावी म्हणून आजही गृहप्रवेश करताना तिला उंबरठ्यावर माप ओलांडून आत घेतलं जातं. अतिथी असो किंवा अन्य कोणीही व्यक्ती घरात थेट प्रवेश करू नये म्हणून त्याला उंबरठा ही सीमारेषा आखून दिलेली असते. घरातल्या व्यक्तीची अनुमती असेल तरच ती व्यक्ती घराचा उंबरठा ओलांडून आत येऊ शकते. त्याचप्रमाणे घरातील सदस्यांना वेळेचे, संस्काराचे, कुळाचे कायम स्मरण राहावे, त्यांच्याकडून चुकीचं पाऊल उचललं जाऊ नये म्हणून पूर्वी सातच्या आत घरात ही शिस्त लावली जात असे. आज काळ बदलला आहे. आत्ताच्या व्यस्त जीवनशैलीमुळे सातच्या आत घरात हा नियम लागू करणे शक्य नाही. तरी देखील घराचा उंबरठा आजही घराची शिस्त, संस्कार यांची आठवण करून देत असतो. आता आपल्या घरामध्ये ज्या काही सकारात्मक ऊर्जा येतात तसेच ज्या काही नकारात्मक ऊर्जा येत असतात तर त्या आपल्या मुख्य दरवाजामधूनच येत असतात. त्यामुळे उंबरठा अतिशय महत्त्वाचा आहे. कोणताही सण असो, अगदी गुढीपाडवा असो, मकर संक्रांत असो, दिवाळी असो किंवा अगदी गुरुवार असो, पौर्णिमा असो, अमावस्या असो, तर या दिवशी आपल्याला उंबरठ्याचं लेपन आवर्जून करायचंच आहे. अगदी प्रत्येक एकादशी, संकष्ट चतुर्थीला देखील आपण उंबरठ्याचं लेपन हे करू शकता. तर त्यासाठी आपण थोडीशी हळद घ्यायची आहे. हळद ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद माता लक्ष्मीला देखील आकर्षित करत असते. हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. त्यामुळे आवर्जून थोडीशी हळद घ्यायची आहे आणि तिच्यामध्ये आपण गोमूत्र टाकायचं आहे आणि त्याने आपण उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. आता आपल्याकडे जर गोमूत्र नसेल तर अशा वेळेस आपण गुलाबजल किंवा गंगाजल वापरू शकता. पण जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला गोमूत्र देखील सहज मिळून जाईल, त्याचा आपण वापर नक्कीच करू शकता. यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये येत नाही. तसेच आपण अगदी हळदीचं पाणी देखील घराबाहेर शिंपडू शकता. अगदी थोडंसं पाणी शिंपडलं तरी पण चालेल. यामुळे देखील माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते व आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होत असते. आता आपण हळदीचं लेपन तर करत असतो, पण त्यावरती आपल्याला मधोमध स्वस्तिक देखील काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही होत असतात. आपण कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि त्या कुंकवाने उंबरठ्याच्या मधोमध स्वस्तिक काढायचं आहे. तसेच आपण धूप दीप दाखवायचा आहे आणि आपण माता लक्ष्मीची पावलं काढायला विसरायचं नाही. मग तुम्ही अगदी उंबरठ्यावरती माता लक्ष्मीची पावलं काढू शकता किंवा उंबरठ्याच्या खाली माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल.
तसेच आपण जेव्हा माता लक्ष्मीची पावलं काढत असतो तेव्हा एका पावलामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये आपल्याला कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. तसेच उंबरठ्यावरती आपला पाय पडणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. उंबरठ्यावरती आपण बसायचं नाही किंवा पाय देऊन उभं देखील राहायचं नाही, कारण की उंबरठा म्हणजे आपल्या घरामधील साक्षात लक्ष्मीच आहे. त्यामधूनच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही येत असते. तसेच आपल्या उंबरठ्याजवळ आपल्या पूर्वजांचा वास असतो असे देखील म्हणतात. त्यामुळे जर रोज तुम्हाला उंबरठ्याजवळ दोन थेंब गंगाजल शिंपडता आलं तर आवर्जून गंगाजल शिंपडावं. मग थोडंसं पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे, त्यामध्येच तुम्ही चिमूटभर हळद टाकू शकता आणि हे पाणी शिंपडू शकता किंवा नुसतं पाणी उंबरठ्याच्या बाहेर रोज शिंपडलं तरी पण आपल्याला आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद हा मिळत असतो. विशेषतः अमावस्येच्या दिवशी तर आवर्जून उंबरठ्याच्या दोन्ही साईडने आपण पाणी शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो, त्यांच्या आत्म्याला शांती मिळत असते. तसेच आपण आपल्या पूर्वजांचे देखील स्मरण करायचे आहे. उंबरठ्याची पूजा आपण शक्यतो तरी सकाळीच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. सकाळी जर वेळ मिळाला नाही तर अशा वेळेस आपण सायंकाळी जरी पूजा केली तरी पण चालेल. जेव्हा माता लक्ष्मी येण्याची वेळ असते तेव्हा देखील तुम्ही ही पूजा करू शकता. तसेच आपल्याला जर एक दिवा प्रज्वलित करणे शक्य असेल तर आवर्जून बाहेर एक दिवा देखील प्रज्वलित करावा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.